सौ पद्मा दिलीप गायकवाड यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श जनसेविका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेध फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. यामध्ये इचलकरंजी येथील सौ पद्मा दिलीप गायकवाड यांना त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील सेवाभावी कार्यासाठी आदर्श जनसेविका पुरस्कार जाहीर करण्यात आला. सौ गायकवाड या शैक्षणिक व सामाजिक कार्य करत आपली कौटुंबिक जबाबदारी पार पाडत आहेत. पती दिलीप गायकवाड यांचा किराणा दुकानाचा व्यवसाय असून दोन मुले आहेत. याची दखल घेऊन त्यांना असोसिएशन व फाउंडेशनच्या वतीने पुरस्कार जाहीर करण्यात आला. या संबंधित पुरस्काराचे निवडपत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडत यांच्या उपस्थितीत देऊन अभिनंदन करण्यात आले. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ पद्मा गायकवाड यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आपलं नाव सांगता?
माझं नाव पद्मा दिलीप गायकवाड.
आपली थोडक्यात माहिती.
माझं शिक्षण BA झालेलं आहे आणि ज्यावेळी मी शिक्षण घेत होते, लहान असतानाच माझे वडील एक्सपायर झाले आणि शिक्षण घेण्यात मला खूप अडचणी आल्या आणि त्या अडचणीवर मात करत मी BAचं शिक्षण कंप्लीट केले.
थोडक्यात आणि आपले आतापर्यंतचा प्रवास तुम्ही कसा केला, जन्मतारखेपासून म्हणजे जन्म झाल्यापासून तुमची पुढची.
जन्मताच कसं परिस्थिती अगदी आपल्या हालाकीची होती आणि त्याच्यानंतर शिक्षण कंप्लीट करू शकले नाही. मग लग्नानंतर कसं ह्या हत्तीच्या मुलग्यालाच मला आपल्यात दिलं. मग लग्नानंतर माझ्या मनात एक जिद्द होती की आपण आपल्यावर जी लहान असताना वेळ आली ती इतर लहान मुलांच्यावर यायला नको. त्याच्यासाठी मी काय केलं, आपल्या शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्याच्यामध्ये मी बालवाडीचा कोर्स हा कंप्लीट केला. आणि त्याच्यानंतर अजून जो लहान मुलांचंही असते, मानसिकतेवरती जो विषय असतोय तो सुद्धा मी कंप्लीट केला आणि मला 2-3 शाळेतनं ऑफर आलेली, तरी सुद्धा मी ती ऑफर नाकारून आपल्या मराठी शाळेमध्ये आनंदाने काम करते. कारण मराठी शाळेतल्या मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, जे मला शिकवण्यात त्यांचं समाधान वाटतंय, ते हायस्कूलमध्ये वाटत नाही. जास्त पैसे असण्यापेक्षा कमी पगारातनं आपण जितक्या लहान मुलांपर्यंत चांगलं शिक्षण देण्याचा प्रामाणिकपणे काम करतो या माध्यमातून.
पोलीस मित्र असोसिएशनच्या आणि वेद फाउंडेशनच्या माध्यमातून जो तुम्हाला पुरस्कार जाहीर झालेला आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
मला वाटते मी आजपर्यंत जे काही काम केले आणि ते त्या कामाची पोचपावती म्हणूनच आज मला पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनच्या वतीने हा पुरस्कार देण्यात येणार आहे असं वाटते, माझ्या कामाची पोचपावती म्हणूनच. इथून पुढे सुद्धा मी सामाजिक कार्य आपलं आणि माझ्या घरच्यांचा सुद्धा सपोर्ट खूप आहे. माझे मिस्टर असतील, सासू सासरे असतील, माझ्या नंदुबाई या सुद्धा मला खूप सपोर्ट करतात आणि त्याच्यामुळे मी हे सगळं कार्य करत असते.